Khopoli Pali रस्त्यावरून चंदरगावकडे जाताना दिसणारी हिरवळ आपण वेगळ्या एका व्हिडिओमध्ये नक्कीच पाहिलेली असेल. तर हा व्हिडिओ मी बनवला आहे चंदरगावहून खोपोली पालीकडे जाणाऱ्या रस्त्यावर परत जाताना बनवलेला आहे. आणि डाव्या बाजूला बसमधून जे दृश्य मला दिसलं, AC बसमधून, त्याला बंद काचा असतात, त्यातूनही हे सुंदर दृश्य जे काही दिसलं ते मी टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते किती सुंदर आहे याचं वर्णन करण्याची माझ्या मते जरूर नाही. So while returning from Chandargaon, I have videographed this beautiful nature and equally beautiful greenery and such a beautiful paddy fields, rice fields, and all these fields and the hills full of mist and greenery. So this is videographed through a AC bus which was having glass windows. Through glasses too, such a greenery I was able to capture. I hope that you must have liked it. Thank you very much. आपल्याला ही चित्रफीत पाहिल्याबद्दल धन्यवाद.